महाराष्ट्राच्या राजधानीत मराठा आंदोलक manoj jarange patil यांच्या मराठा आरक्षण आंदोलनानं महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक पटलावरती एक नवं वळण आणि इतिहास घडवला आहे. दोन सप्टेंबर रोजी महाराष्ट्र सरकारनं जरांगे पाटील यांच्या प्रमुख मागणीप्रमाणे हैदराबाद गॅझेटच्या अंमलबजावणीसाठी शासन निर्णय म्हणजेच जी आर जारी केला आहे. हा जी आर मराठा समाजासाठी एक मोठा दिलासा देखील मानला जात आहे. मात्र त्याची व्याप्ती आणि अंमलबजावणी याबाबत अनेक प्रश्नचिन्ह देखील उपस्थित होत आहेत. हा जी आरचा सविस्तर जे काही अर्थ आहे तो सविस्तर अर्थ, मराठा समाजाला होणारे या जी आरपासूनचे फायदे, फायद्याची पद्धत आणि राजकीय व कायदेशीर आव्हानं आणि इतर संबंधित माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील कोल्हे पाटील आणि आपण पाहत आहे Sahyadri Express. Hyderabad gadget आणि जी आरचा सविस्तर अर्थ काय आहे तर hyderabad gazzet हे एकोणीसशे अठरामधील एक ऐतिहासिक असा दस्तावेज आहे, ज्याची निर्मिती हैदराबाद संस्थानच्या निजामानं केलेली होती. त्यावेळी मराठवाडा म्हणजेच आजच्या महाराष्ट्रातील त्यावेळी आठचे आज जे काय आहे ते आठ जिल्हे आहेत, हे हैदराबाद संस्थानचा एक भाग होते. या गॅझेटमध्ये मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी म्हणून यामध्ये ओळखलं गेलेलं आहे. कुणबी हे शेती करणारे, आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागासलेले एक समूह मानले जात होते. अठराशे चौऱ्याऐंशीच्या दस्तऐवजात देखील मराठा शब्दाचा उल्लेख नसून कुणबी असाच उल्लेख आहे. स्वातंत्र्यानंतर मराठवाडा हा महाराष्ट्रात विलीन झाला आणि मराठा समाजाला कुणबीऐवजी मराठा म्हणून ओळखलं जाऊ लागलं किंवा ओळख मिळाली. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच काल रोजी झालेला किंवा जो काही जी आर आहे या जी आरनुसार मराठवाड्यातील मराठा समाजातील व्यक्तींना पुरावा सादर करून कुणबी प्रमाणपत्र मिळवता येणार आहे. हा जी आर मराठा समाजाला इतर मागासवर्गीय म्हणजेच obc आरक्षणाच्या चौकटीत आणण्यासाठी देखील महत्त्वपूर्ण असा आहे. सरकारनं हे पाऊल जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती उचललेलं एक शहाणपण आहे. यात सातारा आणि औंध गॅझेटसाठी देखील एक महिन्यांची मुदत जरांगे पाटील यांनी आता सरकारला दिलेली आहे, कारण त्यात काही कायदेशीर त्रुटी आहेत आणि त्या त्रुटीच दूर करायच्या आहेत असं देखील मंत्रिमंडळ उपसमिती जी काही आहे radhakrishna vikhe patil यांच्या अध्यक्षतेखालील त्यांनी देखील या संदर्भात हा टाईम पिरियड मागितलेला होता. या जी आरचा अर्थ असा आहे की ऐतिहासिक पुराव्यांवरती आधारित मराठा समाजाला कुणबी ओळख मिळेल, ज्यामुळे ते obc आरक्षणासाठी पात्र देखील ठरणार आहेत. हा निर्णय सर्व मराठ्यांसाठी सरसकट नाहीये, तर पुरावा असलेल्या व्यक्तींसाठीच म्हणजे वंशावळीप्रमाणेच असणार आहे. या जी आरमुळे मराठा समाजाला मुख्य फायदा म्हणजे obc आरक्षणाचा यातून लाभ मिळणार आहे. महाराष्ट्रात obc आरक्षण हे एकोणीस टक्के असून यात शिक्षण आणि नोकरी की म्हणजेच सरकारी नोकऱ्यांमध्ये याचा आरक्षणाचा मोठ्या प्रमाणावरती फायदा मिळणार आहे.
विशेषतः मराठवाड्यातील मराठ्यांना याचा थेटपणे फायदा होईल, कारण येथील ऐतिहासिक नोंदीवरती आधारित कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. पुरावा आधारित प्रमाणपत्र म्हणजेच काय, तर गावातील, नात्यातील किंवा कुळातील व्यक्तींनी पुरावा सादर केल्यास किंवा ॲफिडेविट दिल्यास कुणबी प्रमाणपत्र आता यापुढे दिले जाणार आहे. शिंदे समिती हे पुरावे तपासेल. सगळे सोयऱ्यांचा जो नियम आहे त्या संदर्भात एखाद्या गावातील एखाद्या मराठ्याला कुणबी प्रमाणपत्र मिळाले असेल तर त्याच्या नातेवाईकांना किंवा कुळातील इतरांना ते मिळवणे सोपे होईल. मराठवाड्यातील हजारो मराठ्यांना याचा फायदा देखील होणार आहे, ज्यांना शिक्षण आणि रोजगारात आरक्षण मिळेल आणि राजकीय लाभ हा आपसुकच मिळणार आहे. याशिवाय आंदोलनातील गुन्हे देखील मागे घेणं, आत्महत्या केलेल्या युवकांच्या कुटुंबियांना पंधरा कोटींची आर्थिक मदत आणि यावरती जे काय आहे त्यांना नोकऱ्या हे इतर अनेक फायदे यातून आता किंवा त्या मागण्या मान्य झालेल्या आहेत. हा जी आर राजकीय आणि कायदेशीरदृष्ट्या आव्हात्म आव्हानात्मक देखील ठरू शकतो. राजकीयदृष्ट्या obc समाजाकडून या जी आरला विरोध होऊ शकतो, कारण कुणबी नोंदी वाढल्यास obc आरक्षणाची विभागणी होईल अशी भीती त्यांना आहे. जरांगे यांच्या मागण्या पूर्णपणे मान्य न झाल्याने मराठा समाजात असंतोष काही प्रमाणात राहू शकतो. मात्र जरांगे पाटील यांनी हा जी आर जो पदरात पाडून घेतला आणि मराठ्यांना याचा लाभ मिळणार आहे, ती एक पाऊल पुढे सरकलेले आहेत. त्यामुळे मराठा समाजाला नक्कीच याचा फायदा होणार आहे, ज्यामुळे पुढील आंदोलनं देखील काही होऊ शकतात. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती सरकारनं हे पाऊल उचललेलं असलं तरी ते अपुरं ठरू शकतं. कायदेशीरदृष्ट्या हा जी आर घटनात्मक आणि न्यायालयीन परीक्षेत टिकावा यासाठी सरकार सावध आहे. पन्नास टक्के टक्के जे काही आरक्षण मर्यादेचं उल्लंघन होण्याची शक्यता यामध्ये नाही आहे, कारण हे obc चौकटीत आहे. मात्र पुरावा तपासणी आणि दस्तऐवजांच्या वैधतेवरती हे खटले दाखल होऊ शकतात. सातारा गॅझेटसाठी देखील एक महिन्याची मुदत ही कायदेशीर त्रुटी दर्शवत आहे. याशिवाय मराठा समाजाच्या जे काही योद्धा या ओळखीमुळे किंवा संघर्ष करणारा एक मराठा किंवा त्यांचा इतिहास जाणला जातो, त्यामुळे या जी आर नंतर जरांगे पाटील यांनी हे उपोषण आता मागे घेतले आणि मुंबई रिकामी करण्याचं आश्वासन देखील त्यांनी या सरकारला दिलेलं होतं. मात्र मराठा आणि कुणबी ही एकच असल्याच्या मागणीसाठी दोन महिन्यांची जी काही मुदत आहे ती मुदत या माध्यमातून देण्यात आलेली आहे. अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी या ग्रामपंचायतीवरती यामुळे आता लावल्या जाणार आहेत. त्याबरोबर तालुका स्तरावरती वंशावळ समित्या स्थापन करून हे इतर निर्णय सोपे होणार आहेत. त्यामुळे मराठा समाजाला लवकरात लवकर त्यांची जे काही कुणबी प्रमाणपत्र आहे ते मिळण्यास मदत होणार आहे. उच्च न्यायालयानं आंदोलनाबाबत सुनावणी ही आज ठेवलेली होती, ती तहकूब केलेली होती. एकंदरीत हा जी आर मराठा आरक्षणाच्या लढ्यात एक महत्त्वाचा टप्पा आहे. मात्र त्याची यशस्वी अंमलबजावणी आणि सर्वसमावेशक जो काही आहे ते या सगळ्या घडामोडीवरती किंवा भविष्यातील हे आव्हान एक असणार आहे. सरकारनं सामाजिक न्यायाच्या दिशेने पावले उचलली असली तरी देखील राजकीय इच्छाशक्ती आणि कायदेशीर मजबूत यामध्ये दिसून येते. यावर याचं एक यश जे आहे ते अवलंबून असणार आहे. मराठा समाजाच्या एकजुटीनं हा लढा पुढे जाईल अशी अपेक्षा आहे. एक मराठा लाख मराठा या घोषणांनी काल परिसर जल्लोष संपूर्ण महाराष्ट्रात साजरा करण्यात आला. त्याचबरोबर एक महिन्यांनी किंवा एक ते दीड महिन्यांनी जे काय आहे ते सातारा गॅझेट्स आणि औंध गॅझेट्स लागू झाल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाजाला देखील याचा मोठ्या प्रमाणावरती लाभ मिळणार आहे. अनेक वंशावळी पद्धतीनं किंवा नात्यातील एखाद्याकडे जर कुणबी सर्टिफिकेट असेल आणि त्यानंतर ते ॲफिडेविटच्या माध्यमातून इतरांना देखील त्याचा लाभ होणार आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.